अनिल पोलीस इन्स्पेक्टर होता. तो रोज रात्री जेलमधून कुठल्या ना कुठल्या बाईला घरी घेऊन येत असायचा आणि तिला रात्रभर त्याच्या म्हाताऱ्या आईचे पाय दाबायला सांगत असायचा. म्हणजे आईला असं वाटेल की त्यांचा मुलगा किती चांगला आहे. ज्या बाईवर त्याचं मन यायचं तो तिच्याकडून त्याच्या शरीराची भूक भागवत असायचा. सकाळ व्हायच्या अगोदर तिला परत जेलमध्ये बंद करायचा. तेव्हा त्याची आई त्याला बोलायची, हे असं करणं चुकीचं आहे, त्यापेक्षा तू लग्न कर. एक दिवस तो एका बाईला घरी घेऊन आला आणि म्हणाला, माझ्या आईचे पाय दाबून दे. असं म्हणून तो जाऊन झोपला. जेव्हा अर्ध्या रात्री तो त्याच्या शरीराची भूक भागवायला उठला तसे त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ती बाई तर. सर, एक नवीन कैदी आली आहे. तिने आल्या आल्या जेलमधल्या कितीतरी बायकांना मारलं आहे. अनिल म्हणाला, जा आणि तिला माझ्यासमोर घेऊन ये. एकतर या बायकांनी नाकीनऊ आणून ठेवलं आहे. काही वेळानंतर एका लेडीज कॉन्स्टेबलसोबत एक मुलगी इन्स्पेक्टर अनिलच्या केबिनमध्ये आली. तिचं वय जास्त नव्हतं, ती वीस ते बावीस वर्षाची असेल. डोळ्यात खूप राग दिसत होता आणि खूप रागात ती अनिलकडे बघत होती. अनिलने त्या लेडीज कॉन्स्टेबलला बाहेर जाण्याचा इशारा केला आणि तिला सांगितले की जाताना माझ्या केबिनचे दार बंद करून घे. ती दार बंद करून बाहेर निघून गेली. अनिल उठून उभा राहिला. हातात दांडके घेऊन म्हणाला, का सगळ्यांना त्रास देत आहेस? एकतर तू तशी पण खुनाच्या आरोपात जेलमध्ये आली आहेस. काही आठवड्यातच तुला फाशीची शिक्षा सुनावली जाईल. मग अशा वेळेस तू देवाचे नामस्मरण करायला हवे, पण तू तर जेलमधल्या बायकांच्या नाकी दम करून ठेवला आहेस. नक्की तुझा काय प्रॉब्लेम आहे? ती मुलगी काहीच बोलली नाही. अनिल म्हणाला, मी तुला विचारतोय. हे बघ, असं समजू नकोस की रिमांड फक्त पुरुषांसाठीच असतं, तर तसे नाही. आम्ही बायकांना पण रिमांडमध्ये घेत असतो आणि कसले रिमांड असते ते तर तुला चांगलंच माहीत झालं असेल. अनिलने त्या मुलीला भीती घालून घाबरवण्याचा प्रयत्न केला, पण त्या मुलीच्या डोळ्यात भीती नावाचा प्रकार दिसत नव्हता. खूप निडर होती. अनिल त्या मुलीला म्हणाला, मी तुझ्याशी बोलत आहे. अजून पण तू त्या बायकांना मारणार आहेस का? ती मुलगी म्हणाली, हो, मी मारणार आहे. त्यांचा जीव घेणार आहे. सगळ्यांचा जीव घेणार आहे. आणि तसंही मी स्वतः तर मरणारच आहे. मग मरणाच्या अगोदर जे कोणी माझ्या हाती लागेल मी त्याला पण मारून टाकणार आहे. अनिल तिला म्हणाला, जेव्हा पोलिसांची दांडकी पडतील ना तेव्हा तुझी सगळे आकड जागेवर येईल. मग परत लेडीज कॉन्स्टेबलला केबिनमध्ये बोलावून तिला जेलमध्ये बंद करायला सांगितलं आणि म्हणाला, रात्री जेव्हा मी घरी जाईन तेव्हा मी या मुलीला माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. तिचं डोकं मी एका रात्री जागेवर आणतो. अगदी तसंच झालं. जेव्हा अनिल घरी निघाला होता तेव्हा जाताना त्या मुलीला हातात बेड्या घालून त्याच्या घरी घेऊन गेला.
गाडी त्याने घराच्या बाहेर उभी केली आणि त्या मुलीला घरात घेऊन आला आणि त्या मुलीला म्हणाला, जा, ते किचन समोर आहे, जाऊन जेवण बनव. मी माझ्या आईच्या जवळ बसलो आहे. जरा पण हुशारी दाखवलीस तर मी तुझा जीव घेईन. तशी ती मुलगी किचनमध्ये गेली. ती जेवण बनवीपर्यंत अनिल त्याच्या आईच्या जवळच बसला होता. त्याची आई खूप रागात त्याच्याकडे बघत म्हणाली, तू परत कुठल्या तरी मुलीला उचलून घरी घेऊन आलास, तुला जरा पण लाज कशी वाटत नाही? आईचं बोलणं ऐकून अनिल म्हणाला, पोलीसवाल्यांनी स्वतः त्यांची लाज विकली नाही तर मजबुरीमध्ये ती विकली जाते, त्यामुळे लाज विकणे जास्त बरोबर असते. तू ते सगळं सोड, तू सांग, दुपारी तुला कामवालीने जेवण दिले होते का नाही? अनिलची आई म्हणाली, हो, तिने मला दुपारी जेवण दिलं होतं. एकतर या पायाच्या दुखण्याने माझं आयुष्य नरक बनवून ठेवलं आहे. त्या मुलीने अर्ध्या तासात सगळे जेवण बनवून तयार केले. अनिल स्वतः पण जेवला आणि त्याच्या आईला पण जेवायला दिले. त्या मुलीने पण जेवण केलं होतं. मग त्याने बेडीची दुसरी बाजू पकडली आणि आईच्या खाटेला बांधली आणि त्या मुलीला म्हणाला, तू माझ्या आईच्या जवळ बस आणि माझ्या आईचे पाय दाब. तोपर्यंत त्याची आई गाढ झोपेत गेली. ती मुलगी अनिलच्या आईचे पाय दाबायला लागली. अनिल त्याच्या खोलीत गेला आणि बेडवर जाऊन झोपला. अर्धी रात्र झाल्यानंतर त्याला जाग आली. त्याला माहीत होतं की त्याची आई आता गाढ झोपली असणार. तो बाहेर आला आणि बघितलं तर ती मुलगी त्याच्या आईच्या खाटेवर बसून पेंगत होती. ती बहुतेक झोपेत होती, तरी पण अजूनपर्यंत त्याच्या आईचे पाय दाबत होती. अनिलने तिची बेडी खोलली आणि तिला म्हणाला, चल आता उरलेली रात्र मला खुश कर. इथून पुढे तू त्या बायकांना त्रास देणार नाहीस. तशी ती मुलगी त्याच्या हातातून तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करायला लागली आणि म्हणाली, मी नाही येणार तुमच्या खोलीत. ते ऐकून अनिल म्हणाला, अशी कशी येणार नाहीस माझ्या खोलीत? तुझी अक्कल पण जागेवर आणायची आहे ना, त्यासाठी मला अर्धी रात्रच खूप आहे. अर्धी रात्र तू पोलीसवाल्यासोबत घालवलीस ना तर सकाळपर्यंत तुझी सगळी आकड निघून गेलेली असेल. जास्त तमाशा करायची गरज नाही. तो तिला ओढत त्याच्या खोलीत घेऊन गेला. खोलीचं दार आतून बंद केलं आणि त्या मुलीला बेडवर धक्का दिला. त्याच्या शर्टची बटणं काढून त्या मुलीसोबत काही चुकीचं करण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात त्या मुलीने असं काही केलं की ते बघून अनिलला धक्काच बसला, कारण ती मुलगी तर पोलीस असल्याचा गैरफायदा घेत अनिल कधी बाजारात गेला तर भाजी विकत घेऊन यायचा नाही. अशाच प्रकारे तो किराणा मालाच्या दुकानात फुकट किराणा घेऊन यायचा. फळं पण पैसे न देता घेऊन यायचा आणि आईला द्यायचा.
कामवाली घरातली कामं करायला यायची, पण ती पगार मागत नव्हती, कारण तिला माहीत होतं पगार मिळणार नाही आणि काम सोडलं तर दांडके मिळतील. शहरातील गुंडांची तक्रार पोलीस ठाण्यात जाऊन करता येते, पण जर पोलीसच गुंडागर्दी करत असतील तर त्यांची तक्रार कुठे करायची? त्यामुळे सगळे अनिलला घाबरत असायचे. कधी एखादा सण असेल तर अनिल बाईकवाल्यांना जाणून बुजून थांबवायचा आणि गाडीचे कागद मागायचा आणि ते नसतील तर हजार पाचशे रुपये घेत असायचा. आणि ज्यांच्याजवळ गाडीचे कागद असायचे त्यांना पण उलटसुलट कायद्याचे नियम सांगून तीनशे किंवा पाचशे रुपये घ्यायचा. त्याचा पगार फक्त तीस हजार रुपये होता, पण तो महिन्याला पन्नास ते साठ हजार कमवायचा आणि त्याची ड्युटी लेडीज जेलमध्ये होती. अनिल तिथल्या बायकांची चौकशी एकट्यात करत असायचा आणि तसाच करायचा जसे याच्यासारखे पोलीस करत असतात. जर एखादी तरुण मुलगी जेलमध्ये आली तर तिला घरी घेऊन जायचा, मग तो तिच्याकडून घरातली कामं करून घ्यायचा आणि रात्री त्याची शरीराची भूक भागवत असायचा. सकाळी तिला परत जेलमध्ये बंद करत असायचा. त्याच्या आईला अनिलच्या चुकीच्या वागण्याबद्दल माहीत होतं. त्याला सारखी सारखी बोलायची की अशी चुकीची कामं करायची सोडून दे, नाहीतर असं होऊ नये की एक दिवस तुला पश्चाताप करायला लागेल. पण अनिल त्याच्या आईचं बोलणं कधीच ऐकत नव्हता. सारखा म्हणायचा, आई वेळेसोबत चालायला पाहिजे आणि आजकालची वेळच त्याचीच आहे. ज्याची काठी त्याची म्हैस. आणि आता ती वेळ राहिली नाही की इमानदारीवर मेडल दिले जाते, पैसे वाढवले जातात. पण आता असं होत नाही. मेहनत आणि इमानदारीला काडीचीही किंमत नाही. कुठलंही मेडल दिलं जात नाही. देशाच्या सीमेवर रोज जवान मारले जातात. त्यांच्या घरातल्या लोकांना फक्त सहानुभूती मिळते, कोणाला काहीच मिळत नाही. मी बघितलं आहे ना, एकदा एका मुलीला खोट्या केसमध्ये पकडलं गेलं होतं आणि अनिलला माहीत होतं की ती निर्दोष आहे, कारण ती रडून रडून सांगत होती की तिनं काहीच केलं नाही. तो मुलगा एका श्रीमंत बापाचा बिघडलेला मुलगा होता. त्याने त्या मुलीसोबत चुकीचं केलं होतं. जेव्हा त्या मुलीने त्याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार केली तेव्हा तिला चारित्र्यहीन सिद्ध करून जेलमध्ये बंद केलं. ती मुलगी दिसायला खूप छान होती आणि खूप रडत होती. हेच बोलत होती की मी तर इथे माझ्यासाठी न्याय मागायला आले होते आणि मलाच गुन्हेगार बनवून जेलमध्ये बंद केलं. अनिलला सांगितलं होतं की तिचे रिमांड तू तुझ्या पद्धतीनं घे, फक्त तिने स्वतःच्या तोंडाने हे बोलायला हवं की तिने त्या मुलावर चुकीचे आरोप केले होते.
त्या मुलाने तिच्यासोबत काहीच चुकीचं केलं नाही. या कामासाठी त्याला वेगळे पैसे मिळणार होते, पोलिसांकडून आणि त्या मुलाच्या बापाकडूनही. अनिल त्या मुलीला रात्री त्याच्या घरी घेऊन आला. अगोदर म्हणाला, माझ्या आईचे पाय दाबून दे. ती मुलगी खूप नाजूक आणि साधी होती. ती अनिलला बोलत होती की ती निर्दोष आहे, देवासाठी प्लीज तुम्ही मला न्याय मिळवून द्यायला मदत करा. पण अनिलने तेच केलं जे त्याच्या सिनियरने त्याला करायला सांगितलं होतं. त्याने तिची बेडी आईच्या खाटीच्या पायाला बांधली आणि ती मुलगी त्याच्या आईचे पाय दाबत बसली. मग अर्ध्या रात्री तो त्या मुलीला ओढत घेऊन त्याच्या खोलीत गेला. ती बिचारी मुलगी खूप रडत होती, घाबरलेली होती. ती म्हणाली, तुम्ही हे काय करत आहात? तुम्हाला लाज वाटत नाही का? पोलिसांची वर्दी घालून लोकांना न्याय मिळवून देण्याऐवजी तुम्ही त्यांच्यावर अत्याचार करत आहात. अगोदर त्या श्रीमंत बापाच्या मुलाने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. त्याने सगळ्या कॉलेजसमोर माझ्याशी वाईट चाळे केले. मी तर फक्त त्याला धमकी दिली होती की मी त्याची तक्रार प्रिन्सिपल सरांकडे करेन आणि त्या बदल्यात त्याने माझ्यासोबत ते सगळं केलं जे मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. मी पोलीस ठाण्यात त्याच्याबद्दल तक्रार करायला गेले होते, तर पोलिसांनी माझीच तक्रार घ्यायला नकार दिली. मी म्हणाले की माझी तक्रार लिहून घ्या, तर उलट माझ्यावर केस करून त्यांनी मला जेलमध्ये बंद केलं. तुम्ही पण माझ्यावर अत्याचार करत आहात. देवाच्या काठीमध्ये आवाज नसतो. देवासाठी माझ्यावर असले अत्याचार करू नका, नाहीतर जेव्हा देवाची काठी तुमच्यावर पडेल ना, तेव्हा तुमच्या किंचाळी सगळे जग ऐकेल. अनिल म्हणाला, देवाची काठी जेव्हा पडेल तेव्हा बघितलं जाईल, पण आत्ता मी तेच करणार जे माझ्या वरच्यांनी मला करायला सांगितलं आहे. त्या मुलीच्या किंचाळ्या पूर्ण रात्र घुमत होत्या, पण अनिलला त्या मुलीवर जरासुद्धा दया आली नाही. त्याच्या आईने कितीतरी वेळा त्याच्या खोलीचे दार वाजवले. म्हणाली, का निर्दोष मुलीसोबत चुकीचं करत आहेस? हे चुकीचं काम करायचं सोडून दे. त्या मुलीला जेव्हा परत जेलमध्ये टाकले तेव्हा त्या मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ते बघून अनिलच्या चेहऱ्याचा रंग उडाला. खूप लोक या गोष्टीवर हैराण झाले की त्या मुलीने गळफास लावून घेतला. काही दिवस अनिलला खूप त्रास झाला. सारखा सारखा त्या मुलीचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर येत असायचा. हळूहळू हे सगळं त्याच्या मनातून आणि डोक्यातून निघून गेलं. कितीतरी बायकांना घरी घेऊन यायचा, काम करायला सांगून आईचे पाय दाबायला लावत असायचा आणि मग त्यांना त्यांच्या खोलीत घेऊन जायचा. त्याची आई त्याला याबद्दल सारखी सारखी नको बोलायची. म्हणायची, एवढी गरज आहे तर तू लग्न का करत नाहीस?
अनिल आईला म्हणायचा, आई मी लग्न केलं तर आजपर्यंत जे काही मी दुसऱ्या बायकांच्या सोबत केलं आहे त्यांच्या शिव्या शापांचा वाईट परिणाम माझ्या बायकोवर होईल, आणि जर तिच्यावर नाही झाला तर जर देवाने मला मुलगी दिली तर याचा वाईट परिणाम, त्याची शिक्षा माझ्या मुलीला भोगायला लागेल. त्यापेक्षा हे चांगलं आहे ना की मी लग्न करू नये. माझ्या गरजा या जेलमधल्या बायका पूर्ण करतात, त्यासाठी मला लग्न करायची गरज नाही. अनिलला असं वाटत होतं की त्याने केलेल्या पापांची शिक्षा फक्त त्याच्या बायकोला आणि मुलीला भोगायला लागेल. जर त्याने लग्न केलं नाही तर तो त्याच्या मर्जीप्रमाणे वागेल, त्याला विचारणारं कोणी नसेल. पण बहुतेक हा त्याचा गैरसमज होता. यावेळी तो ज्या मुलीला घरी घेऊन आला होता त्या मुलीला खोलीत घेऊन आल्यावर बेडवर धक्का देऊन त्याने शर्टचे बटन काढायला सुरुवात केली. तिने तिच्याजवळ असलेला चाकू काढला. हे बघून अनिलला धक्काच बसला की या मुलीजवळ चाकू आला तर आला कुठून. ती मुलगी म्हणाली, मी तुला जिवंत सोडणार नाही. बरं झालं तू मला तुझ्या घरी घेऊन आलास. मी तुझी तीच अवस्था करीन जी त्या श्रीमंत बापाच्या मुलाची केली होती. तीच मुलगी त्या मुलाच्या खुनाच्या आरोपात पकडली गेली होती आणि तिला फाशीची शिक्षा मिळणार होती. अनिलला अजून कळतच नव्हतं. तो म्हणाला, तुला माहीत आहे ना पोलीसवाल्यावर हात उचलण्याची काय शिक्षा मिळते? ती मुलगी म्हणाली, फाशी तर मला अगोदरच मिळणार आहे, मग यापेक्षा दुसरी मोठी अजून शिक्षा मला कुठली मिळणार आहे? तुला माहीत आहे मी कोण आहे? मी त्याच मुलीची बहीण आहे ज्या मुलीसोबत अगोदर त्या मुलाने आणि नंतर तू जबरदस्ती केली होतीस. त्या मुलाला तर मी मारून टाकले, आता तुझी वेळ आली आहे. अनिलला वाटलं की ही साधारण मुलगी माझं काय बिघडवणार आहे. तो म्हणाला, अगोदर तू स्वतःला बघ आणि मग माझ्याकडे बघ. तुला माहीत नसेल एका पोलिसामध्ये किती ताकद असते. ती मुलगी म्हणाली, तुला माझ्या ताकदीचा अंदाज नाही आहे. अनिल जसा त्या मुलीच्या अंगावर धावून गेला तशी ती मुलगी एका क्षणात मागे सरकली. अनिलने तिचा हात जोरात पकडला. त्याला वाटलं आता ती तिच्या हातातून चाकू खाली टाकेल, पण तोपर्यंत त्या मुलीने त्याच्या पोटाच्या खाली लात मारली होती आणि त्यालाच त्या मुलीचा हात सोडायला लागला. ती त्याच्यावर वार करणार तेवढ्यात तो खोलीतून बाहेर निघून गेला आणि बाहेरून दार बंद करून घेतले. त्या मुलीला स्वतःला वाचवायला येत होतं. हे बघून पहिल्यांदा अनिल घाबरला होता. त्याला याची पण भीती वाटत होती की ती मुलगी त्याचा जीव घेईल, कारण ती त्या मुलीची बहीण होती ज्या मुलीने जेलमध्ये आत्महत्या केली होती. जी मुलगी त्या मुलाला मारू शकते ती पोलीसवाल्याला पण सोडणार नाही. त्या मुलीवर अत्याचार त्याने पण केले होते आणि त्या अत्याचार करणाऱ्या मुलाची साथ पण दिली होती. पण त्याला माहीत नव्हतं की त्या मुलीची छोटी बहीण या सगळ्याचा बदला घ्यायला येईल, ती पण पूर्ण तयारी करून.
दुसऱ्या दिवशी सुट्टी होती. त्याने विचार केला होता की मुलगी जशी झोपेल तसा तो तिला बांधून ठेवेल आणि मग तिला चांगलीच अद्दल घडवेल. सकाळी सकाळी त्याने दार उघडलं म्हणजे तो त्या मुलीला बांधून ठेवेल. ती मुलगी त्या दाराच्या मागे लपून बसली होती. जसा तो खोलीत आला तिने खूप जाड वस्तू अनिलच्या डोक्यात मारली. तो बेशुद्ध पडला. मग त्या मुलीने दार आतून बंद करून घेतलं. अनिलला ओढत घेऊन आली आणि तिने त्याच्याच कपड्यांनी त्याला बांधून ठेवलं. एवढ्या जोरात बांधलं होतं की तो खोलू शकला नसता. मग त्या मुलीने त्याच्यासोबत असं काही केलं की ना तो जिवंत होता आणि नाही तो मेला होता. ज्या पुरुषार्थावर त्याला गर्व होता तो पुरुषार्थच तिने संपवला होता. आणि हे सगळं करून ती निघून गेली होती. गीता एक मेडिकलची विद्यार्थिनी होती. जेव्हा तिच्या बहिणीसोबत त्या मुलाने जबरदस्ती केली त्यावेळी तिच्या घरातल्या लोकांनी तिला खूप समजावलं होतं की तू केस करू नकोस, तुला न्याय मिळणार नाही. तरी पण ती मुलगी न्याय मागण्यासाठी गेली होती. त्या बदल्यात तिच्यासोबत जे झालं ते खूप वाईट होतं. मुलीच्या मृत्यूची बातमी ऐकून तिच्या आईवडिलांना तो धक्का सहन झाला नाही आणि ते दोघे त्यातच मेले. गीता बिचारी एकटी राहिली. तिला तिच्या बहिणीवर झालेल्या अत्याचाराचा बदला घ्यायचा होता, म्हणून अगोदर तिने त्या मुलाला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात फसवले. गीता त्या मुलींसारखी नव्हती, तरी पण त्या मुलाला फसवण्यासाठी ती डान्स क्लबपर्यंत जाऊन पोहोचली. त्याच्यासोबत डान्स पण केला, छोटे कपडे पण घातले, म्हणजे तिला बघून तो मुलगा वेडा होईल. आणि जसा विचार तिने केला होता अगदी तसंच झालं. मग एक दिवस गीताने त्या मुलाला हॉटेलमध्ये बोलवलं. तो मुलगा रूममध्ये आल्यावर त्याने तिला त्याच्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला. तिने ज्यूसमध्ये झोपेच्या गोळ्या घालून त्याला प्यायला दिल्या. तो ज्यूस पिल्यावर तो बेशुद्ध पडला. मग गीताने त्या मुलाला बेडवर बांधून त्याच्यासोबत हेच सगळं केलं. पण या सगळ्यात तो मुलगा मेला होता. अनिलच्या घरातून निघून त्या मुलीने स्वतःला पोलिसांच्या ताब्यात दिलं, कारण जो बदला तिला घ्यायचा होता तो तिचा बदला आता पूर्ण झाला होता. त्या श्रीमंत मुलाचा बाप रडून रडून वेडा झाला होता, कारण त्याचा एकुलता एक मुलगा मेला होता. गीताने त्या मुलाकडून तिचा बदला घेतला होता, ज्याच्यामुळे तिचं हसतं खेळतं कुटुंब बर्बाद झालं होतं. आणि तिने त्या अनिलची पण तीच अवस्था केली होती, कारण तिला माहीत होतं की तिच्या बहिणीचा दुसरा गुन्हेगार तो पोलीस इन्स्पेक्टर अनिल होता. तिने त्याच्यासोबत जे काही केलं होतं त्याने तो आयुष्यभर या योग्य राहिला नव्हता की कुठल्या बाईचं आयुष्य परत बर्बाद करू शकेल. अशा वाईट अपराधी लोकांना ही शिक्षा मिळायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.